येत्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीसाठी काचुरवाही येथे होत असलेल्या या विधानसभेच्या सार्वत्रिक सभेसाठी उपस्थित प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय रमेशभाऊ कारेमोरे, या जिल्हा परिषद सर्कलचे सन्मान्य सदस्य दुदारामजी सव्वालाखे, पंचायत समिती मौद्याचे सभापती स्वप्नील श्रावणकर, लक्ष्मणराव उमाळे पाटील, उमेशजी महाजन, तिकडे आमचे बावनकुळे काकाजी, सहारीजी, आमचा सर्व मंचावरची पाहुणे मंडळी, आमचा सुनील भाऊ, सोमनाथे भाऊ आणि या गावातली सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, सर्व युवा तरुण कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्र, वीस तारखेची निवडणूक आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण आपल्याला वीस तारखेला आपला आमदार निवडून पाठवायचा आणि तो पाठवत असताना वीस तारखेचं मतदान हे आपल्याला आपल्या सदसद विवेक बुद्धीचा वापर करून आपल्याला मतदान टाकायचं. या लोकांनी आपल्याला अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. सन्मान्य दुदाराम भाऊ असतील, रमेश भाऊ असतील, यांनी हरेक गोष्टीवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की बदल हा घडवायचा. मी साधारणतः आज आठवा दिवस आहे प्रचारासाठी फिरत आहे. ज्या ज्या गावांमध्ये गेलो उत्स्फूर्त स्वागत आणि लोकांनी स्वतःहून समोर येऊन सांगितलं का राजेंद्र बाबू आम्हाला ह्यावेळेस बदल घडवायचा आहे, आम्ही तुझ्या सोबत आहोत. काँग्रेसची सबंध मंडळी, काँग्रेसचे खासदार बबलूभाऊ बर्वे माझ्यासोबत, सुनील भाऊ केदार माझ्यासोबत, सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, सर्व बाजार समित्या, सर्व सरपंच, नगरसेवक, सर्व मंडळी आम्ही सर्व एक संघ होऊन काम करतो. इथपर्यंत नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, नकुल भाऊ कुठे आहे, पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसची सर्व कार्यकर्ते मंडळी आमच्या सोबत काम करत आहे. यासोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे पण कार्यकर्ते प्रमुख लोक असतील तेही सर्वजण आपल्या सोबत काम करत आहेत. यावेळेस तर आश्चर्य आहे की भारतीय जनता पार्टीची पण मंडळी आमच्या सोबत काम करत आहे, शिवसेनेची मंडळी आमच्या सोबत काम करत आहे. एकंदरीत विचार केला तर हा बदलाव व्हायला पाहिजे, ह्यासाठी सर्वजण एकत्रित झालेले आहेत. मी आपल्या सर्व लोकांना इथे विनंती करण्यासाठी आलेलो आहे की ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी महत्वाची आहे.
मला काही निवडणूक आहे म्हणून आश्वासनं द्यायची नाही. मी निवडणुकीच्या पर्वावर आश्वासनं देणाऱ्यांमधला नाही. आश्वासनं ती लोक देतात जी आश्वासनं पूर्ण करू शकत नाही. मी कृतीमध्ये काम करण्यामध्ये विश्वास ठेवणारा माणूस आहे. माझाही मोठा कार्यकाळ राजकारणामध्ये साधारणतः वीस पंचवीस वर्ष मी पण राजकारणामध्ये राहिलो. आमदारकी पाहिली, मंत्रीपद पाहिलं, पालकमंत्री राहिलो, विधिमंडळाचं कामकाज पाहिलं, मंत्रालयीन कामकाज पाहिलं, जिल्हा नियोजन मंडळाचं कामकाज पाहिलं, मोठ्या मोठ्या खात्यांची जबाबदारी पाहिलेली आहे, सर्व गोष्टींचा अनुभव आहे. म्हणजे याचा अर्थ वीस वर्षाच्या आमदाराला जर बदला बदलत असाल आणि कोणी नवीन माणसाच्या हातात धुरा देत असाल तर तो काही राजेंद्र मुळकला काहीच अभ्यास नाही आहे असं अजिबात समजू नका. सर्व पद्धतीने आम्ही तयार करून तयार झालेले लोक आहोत, खालून तयार होऊन आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेले लोक आहोत. काही चिंता करायची नाही. या मतदारसंघाला व्यवस्थितपणे विकासाचं रूप देण्याचं आपण शंभर टक्के काम केल्याशिवाय राहणार नाही. ज्या भागामध्ये आमदार होतो, ज्या भागामध्ये मंत्रीपद म्हणून मी काम केलं, आपले कोणी नातेवाईक असतील, दोस्त मित्र असतील तर निश्चित फोन लावून विचार की काय काय कामकाज आम्ही तिथे केलं. सिंचनाची व्यवस्था इतकी जबरदस्त तयार केलेली आहे की आज आश्वासित सिंचन त्या भागातल्या कास्तकाराला कसं भेटलं पाहिजे याचा अखंड मोठा आराखडा आम्ही वेणा डॅम तयार झाला, तिथे गोसीखुर्द जिल्ह्याचा मोठा प्रकल्प तयार झाला, त्या गोसीखुर्द मध्ये बुडीत झालेल्या गावांचं पुनर्वसन केलं, त्या बुडीत झालेले लोक जिकडे आले त्यांना अंबोरा लिफ्ट इरिगेशन असो, मोखेबर्डी इरिगेशन असो, पागोरा लिफ्ट इरिगेशन, अनेक प्रकल्प, ऐंशी हजार हेक्टर जमीन ही सिंचनाखाली कशी येऊ शकते हे काम राजेंद्र मुळकनी करून दाखवलेलं आहे. हे कधी विसरता येत नाही. आपण लावा फोन, आपला कार्यकर्ता असेल, कोणी दोस्त मित्र असेल, नातेवाईक असेल, उमरेड भिवापूर कुईमध्ये नक्की विचारा. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचाही कार्यकर्ता असेल तर नक्की विचारा त्याला फोन करून, तर राजेंद्र मुळकचा आमदार म्हणून कसं काम होतं. मी कधी कोणासोबत दुराभाव केला नाही का हा भाजपचा आहे, हा सेनेचा आहे, हा अमुक जातीचा आहे, हा तमुक पक्षाचा आहे, हा ह्या मताचा आहे. मी सर्वांसोबत काम करत असताना एकच दृष्टिकोन ठेवला की आपण या भागाचे आमदार आहोत, आपलं काम आहे सर्वांचं काम करणं. हा अशा प्रकारचा दुराभाव करून काम होत नसतं. माझी आपल्याला सर्व लोकांना विनंती आहे, या गावामध्ये सुनील डोकरमारे ज्यावेळेस या गावाचे सरपंच होते, माझ्या हातून काम केलं. सुनील भाऊ, ह्या गोष्टीचा कधी उल्लेख करायचा नाही, ही उपकाराची भाषा असते. लोकप्रतिनिधीचं काम जनतेची सेवा करणं असतं. माझ्या खिशातून खर्च करून तुझ्या गावाला भवन दिलं का मी? माझ्या खिशातले पैसे नव्हते. या सर्व लोकांच्या घामातले पैसे राज्याच्या तिजोरीत जमा झाले आणि ते पैसे मी तुझ्या गावाला दिले. जो आमदार येतो, जो खासदार असतो, त्याचे तो तुमच्या पैसे कसे खर्च करायचे याची जबाबदारी देऊन त्याला प्रतिनिधी म्हणून निवडून पाठवलेलं जातं. आम्ही प्रतिनिधी आहोत. आमचं काम आहे ते तुमचा पैसा व्यवस्थित खर्च व्हायला पाहिजे, तुमचा खर्च सर्व निर्णय योजनांवरती गेला पाहिजे, यासाठी आम्ही प्रतिनिधी आहोत. म्हणून काही आम्ही उपकार केलाय का? का माझ्या खिशातून खर्च करून मी भवन बांधले या कुठे आमदार निधी खर्च केलाय? मी कधी माझ्या जीवनामध्ये होर्डिंग आणि बॅनर लावले नाही का अमुक योजना माझ्यामुळे झालेली आहे, एवढे कोटी रुपये आणले म्हणून आपले कामांचा उल्लेख कधीच नाही केला माझ्या राजकीय जीवनामध्ये. माझ्या राजकीय जीवनामध्ये माझा प्रचार लोकांनी केला की अमुक इमारत जी आहे ना ती राजेंद्र बाबूमुळे आली, अमुक प्रकल्प जो आलेला आहे ना तो राजेंद्र मुळकमुळे आलेला आहे, ही इंडस्ट्री दिसत आहे ना ही राजेंद्र मुळकमुळे आली आहे. हा सर्वात मोठा प्रचार आहे. पब्लिकनी तुमचा प्रचार केला पाहिजे. स्वतः आपले होर्डिंग बॅनर लावून माणूस प्रचार करतो तो स्वार्थी असतो. निस्वार्थ भावनेने सेवा होणं गरजेचं आहे आणि जो माणूस निस्वार्थ भावनेने सेवा करेल त्याचं नाव कायम हृदयामध्ये जनतेच्या कोरलं जातं. पद काही कायम आहे का? कोणचं खुर्ची कोणाची कायम आहे? कोणी अंबरपट्टा घालून आलेला की पदावर बसला म्हणून कायम पदावर राहणार? पदावर बसलेल्या माणसाला सलाम नाही भेटत, त्या खुर्चीला सलाम भेटत असतो. आम्हाला त्या खुर्चीला आणि पदाला सलाम नाही भेटायचा आहे. खुर्चीवर नसताना माणसाला सलाम भेटला पाहिजे आणि खुर्चीवर नसताना त्यालाच सलाम भेटतो जो खुर्चीवर असताना लोकांची सेवा ही निस्वार्थ भावनेने करत असतो. म्हणून माझी आपल्याला सर्व लोकांना विनंती आहे की ही निवडणूक आपल्या सर्व लोकांसाठी महत्वाची आहे. मी तुम्हाला विश्वास देतो की आपण ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची मला जर संधी दिली, आपण कधी या, मी दरवेळेस रामटेकला उपस्थित राहतो. तहसीलच्या आणि कोर्टासमोर माझी खाली ऑफिस वरती घर आहे. अनेक लोक काचुरवाहीचे येतात, काही ना काही काम घेऊन, कोणी आरोग्याची सेवा असेल, कोणी इतर कोणत्या कामासाठी येतात, कोणी तहसीलच्या कामासाठी येतात, कोणी कलेक्टरच्या कामासाठी येतात, कोणी एसडीओच्या कामाने येतात, बांधकाम विभागाच्या अनेक लोक आजपर्यंत मी आठ दहा वर्षापासून तिथे सेवा आपल्या सर्व लोकांची देतो. मागच्या वेळेस मला संधी होती दोन हजार एकोणीस मध्ये, नाही मला संधी भेटली, ज्याच्या ज्याला भेटली मी त्याचं इमानदारीने काम केलं. पण यावेळेस या सर्व लोकांनी ठरवलं का नाही राजेंद्र भाऊ, किती वर्ष तू थांबशील, यावेळेस तू लढाई लढ, यावेळेस जर तू लढला लढाई तर शंभर टक्के निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही सर्व लढाई आपण लढत आहोत. मी आपल्याला विश्वास देतो, एका बाजूला आपण खासदार निवडून पाठवलेला आहे, एका बाजूला खासदार बबलू बर्वेला आपण निवडून पाठवलेला आहे. एक ग्रामपंचायतचा उपसरपंच देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जाऊ शकतो, ही इतिहासामध्ये रामटेक लोकसभेमध्ये नोंद झालेली आहे. इतिहासामध्ये आजपर्यंत कोणी असा व्यक्ती जो उपसरपंच आहे सीधा लोकसभेमध्ये गेलेला कधी ऐकलं का तुम्ही? नाही. कोणी निवडून आणला त्याला? तुम्ही लोकांनी निवडून आणलेला आहे. म्हणून एका बाजूला बबलू बर्वे आणि दुसऱ्या बाजूला राजेंद्र मुळक ही जोडी जर पाठवली, खाली जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती ही सर्व एक सूत्र जर राहिलं तर विकासाच्या कामाला चालना भेटणार आहे. नाहीतर एक एका विचारसरणीचा खासदार आणि आमदार दुसऱ्या विचारसरणीचा, नुकसान कोणाचं होईल? कोणाचं नुकसान होईल? तो त्या सिऱ्याने पळेल आणि हा या सिऱ्याने पळेल, आपण जिथले तिथेच राहू. म्हणून माझी एक नम्रपणे आपल्याला सर्व लोकांना विनंती आहे की अजिबात चूक करायची नाही. या निवडणुकीमध्ये एक संघ पद्धतीने आपल्याला सर्वांना राहायचं आहे. सर्व लोकांनी मला साथ दिला, मी तर कधी विसरू शकणार नाही की रमेश भाऊनी ज्या पद्धतीने माझ्यासाठी उमेदवारी मागे घेतली. पंचवीस हजार मतं घेतलेला माणूस काही मागे जाते का हो? सीडी राजकारणाची माणूस चढत जातो, यश प्राप्त होत जाते आणि वरती जात जातो. तुझे धन्यवाद रमेश भाऊ, का तू निवडणूक लढणारा माणूस फक्त एक उद्देश तुम्ही ठेवलेला होता की यावेळेस काही झालं तर बदल आपल्याला घडवायचा आहे, परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे आणि एवढं मोठं मन करून तुम्ही आमच्या सर्वांच्या सोबत उभे राहिले, यासाठी आपल्या मनापासून मी धन्यवाद देतो. राजेंद्र मुळक राजेंद्र मुळक विसरणाऱ्यांमधला माणूस नाही, लक्षात ठेवायचं रमेश भाऊ. मी कधी ह्या गोष्टी विसरत नाही. जर विसरलो असतो तर राजू पारवे आमदार झाला नसता, राजू पारवे आमदार झाला नसता. मी मी माझ्या स्वतःसाठी मागच्या वेळेस माघार घेतली, त्याला निवडून आणला. आता तो का झाला का नाही तर त्याचं त्याला पाहिला. आता शिवसेनेतून लढला आणि चार दिवसानंतर आता भाजपमध्ये गेला. अशा लोकांची किंमत नाही होत. लोकांची किंमत तेव्हा होत असते तुम्ही एकाग्रते आणि एक संघ पद्धतीने काम करा. आणि म्हणून रमेश भाऊ प्रचंड भविष्य तुला आहे, चांगला वक्ता आहे, चांगला संघटक आहे. राजेंद्र मुळक तुझ्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास ठेव. त्या जंगलामधला हरीश उईके गोंडवाना गणतंत्र पार्टीचा, त्यांनी माघार घेतली. कशासाठी हे लोक सर्व माघार घेत आहेत? कशासाठी हे सर्व लोक एकत्रित येत आहेत? तर एवढी पक्षाची सर्व मंडळी एकत्रित येणं याचा अर्थ या मतदारसंघामध्ये ह्या सर्व लोकांची इच्छा आहे की आपल्याला बदलाव पाहिजे आणि बदलाव आपण करा. माझी आपल्याला सर्व लोकांना हात जोडून विनंती आहे. या गावातले भारतीय जनता पार्टी, शिवसेना या इतर पक्षाचे लोक असतील ना माझं भाषण ऐकत, मी तुम्हालाही सर्व लोकांना नम्रपणे सांगतो की एखाद्या वेळेस तुम्ही त्यांचं काम करत असाल, मला काही रागलोभ नाही. निवडणूक दहा दिवसाची असते हो. दहा दिवस संपल्यानंतर मी उद्या जर आमदार झालो, रामटेकला ह्या गावातलाच कोणी भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा माणूस माझ्याकडे आला आणि त्याच्यावर अन्याय झाला असेल, राजेंद्र मुळक त्याच्या पाठीशी उभा राहील एवढा विश्वास मी देतो. हे पक्षपात, भेदभाव जीवनात नाही केला कधी, भविष्यातही नाही करणार. बिलकुल चिंता करायची नाही. ह्या मतदारसंघातला नागरिक हा आपला मतदार आहे, त्याचं काम करणं आमचं कर्तव्य आहे. या दृष्टीने आपण सर्व कामं करू. अनेक प्रश्न या सर्व लोकांनी मांडले, सिंचनाशी संबंधित असेल, आरोग्याशी संबंधित असेल, या मतदारसंघामध्ये तरुणांच्या हाताला रोजगार भेटला पाहिजे. मोठ्या आशेने राजेंद्र मुळककडे सर्व तरुण मंडळी पाहत आहे की उद्या राजेंद्र बाबू निवडून आले तर कुठेतरी आमच्या हाताला काम भेटू शकतं. या मोठ्या अपेक्षेने मोठ्या स्वरूपात तरुण मंडळी माझ्या पाठीशी उभी राहिलेली आहे. त्यांच्या अपेक्षा अजिबात भंग होणार नाही हा विश्वास मी माझ्या भागातल्या सर्व तरुण मंडळीला देतो. आपण निर्धास्तपणे ही निवडणूक लढू आणि कुठेही आपल्याला कोणाचा रागलोभ नाही. तुम्ही पाहिलं असेल मी कधी टीका टिप्पणी करत नाही, माझा स्वभावच नाही टीका टिप्पणी करणे. आणि ते लोक माझ्यावर प्रचंड टीका टिप्पण्या करत आहेत. तुम्हाला जेवढी माझ्यावर टीका टिप्पणी करायची असेल तेवढी करा, जेवढं माझ्या विरुद्ध कटकारस्थान तुम्ही रचाल तेवढी माझ्या बाबतीत सहानुभूती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी आपल्या सर्वांना या गावातून त्या सर्व मंडळीला सांगू इच्छितो की ही निवडणूक यासाठी महत्वाची आहे. माझी विनंती आहे, माझा तेरा नंबरवरती बॅट ह्या चिन्हाचं बटन आहे, ते बॅट ह्या चिन्हाचं बटन आपण दाबा. सध्या बॅटिंग माननीय कारमोरे साहेब करत आहे, त्यांच्या हातात मशीन गनच आहे, दनादन सुरू आहे त्यांची मशीन गन, पण माझी बॅटिंग सुरू होईल. भाऊ तुझी बॅट माझ्याजवळ पाच वर्ष राहू दे. पुढच्या पाच वर्षामध्ये विकासाचे इतके छक्के चौके मारू, इतके छक्के चौके मारू की या मतदारसंघाचा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास मी आपल्या सर्व लोकांना देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.